Hi friends, welcome to my channel. आज आपण बनवूया चिकन बिर्याणी. एकदम ज्युसी असे चिकन आणि एकदम सुटा सुटा असा राईस तयार झालेला आहे. टेस्टी अशी बिर्याणी तयार होते. रेसिपी पूर्ण बघा. गरमागरम सर्व करायची. यानंतर तुम्ही कधीच बाहेरची बिर्याणी खाणार नाही. बघा, मस्त अशी टेस्टी बिर्याणी तयार होते. खूप छान टेस्टी बिर्याणी बनवण्यासाठी थोडा वेळ जास्त लागतो, पण एक नंबर तयार होते. त्यासाठी मी 2 वाटी तांदूळ घेतला आहे. तांदूळ स्वच्छ धुवून घेतला आणि 10 ते 15 मिनिटासाठी भिजत घातला. त्यानंतर जरा एक मोठं भांडं घेतलं, त्यामध्ये पाणी उकळायला ठेवलं. त्यानंतर 3 इंच आल्याचा तुकडा घेतला, साल काढली, मिक्सरच्या भांड्यात घातले, 2 मिरच्या घातल्या आणि चांगलं एक अर्धी वाटीभर लसूण घातला आहे. पेस्ट तयार करून घेतली थोडंसं पाणी घालून. ज्या भांड्यात पाणी उकळायला ठेवलं होतं ते गरम झालं होतं. त्यामध्ये 3 लवंगा, 1 मोठी विलायची, 2 हिरव्या विलायची, 1 दालचिनीचा तुकडा, 1 तेजपत्ता आणि थोडेसे जिरे घातलं. अर्धा लिंबू पिळून घालायचा आणि लिंबाचा तुकडासुद्धा यामध्ये टाकायचा, म्हणजे आपला जो भात आहे तो छान पांढरा शुभ्र तयार होतो. पाणी चांगलं उकळून झालं होतं. त्यानंतर भातसुद्धा, तांदूळसुद्धा भिजून झाला होता, तो या भांड्यामध्ये घालायचा आणि त्यानंतर यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं. या पाण्याची चव खरड झाली पाहिजे एवढं यामध्ये मीठ घालायचं आणि एकच वेळेस हा तांदूळ मिक्स करून घ्यायचा. त्यानंतर याला मिक्स करायचं नाही, म्हणजे भात अगदी मोकळा सुटसुटीत तयार होतो, अजिबात तुकडा होणार नाही. त्यानंतर चिकन घेतलं आहे. चिकन स्वच्छ धुवून घेतलं आणि त्यामध्ये आले लसणाची पेस्ट मिक्सरच्या भांड्यात काढून घेतली होती, ती यामध्ये 2 चमचे ॲड करून घेतली. हळद घातली 1 चमचाभर, 3 चमचे तिखट घातलं आहे, 2 चमचे घरगुती मसाला जो काळा मसाला तयार करून घेतलेला तो घातला आहे, धना पावडर घातली आहे 1.5 चमचा आणि चवीपुरतं मीठ घातलं आहे. फेटून घेतलेलं दही घातलं आहे अर्धी वाटी आणि याला व्यवस्थित मॅरिनेट करून घ्यायचं. जवळपास अर्धा ते 1 तासासाठी आपण हे चिकन असं मिक्स करून व्यवस्थित मॅरिनेशनसाठी ठेवून द्यायचं. चांगलं एकजीव करून घ्यायचं. त्यानंतर बारीक कट करून घेतलेली कोथिंबीरसुद्धा यामध्ये घातली मी आणि अगदी थोडंसं 1 चमचाभर तेलसुद्धा ॲड केलं आणि चिकन मॅरिनेशनसाठी ठेवून दिलं. हे बघा, मस्त एकजीव झालं होतं, साईडला ठेवून दिलं. त्यानंतर कांदा कट करून घेते मी. कांद्याचे काप तयार करायचे आपल्याला. असा कांदा उभट कट करायचा हा, म्हणजे खूप छान असे एक एक स्लाइस तयार होतात. पातळ एकदम सारखे असे स्लाइस हे कांद्याचे करायचे. 4 ते 5 कांदे मी अशा प्रकारे कट करून घेतले.
आणि त्याचे असे एक एक वेगळे वेगळे केले म्हणजे मस्त असा तळून तयार होतो हा. त्यानंतर आपला भात शिजून झाला होता, जवळपास 90% हा तांदूळ शिजून घ्यायचा आणि अशा प्रकारे झाऱ्यावर काढला मी आधी आणि त्यानंतर आपण जी पुरणाची गाळणी असते त्या गाळणीत काढून घेतला आणि त्यानंतर यातले जे खडे मसाले होते ते सुद्धा वेगळे केले, कारण त्या मसाल्याचा स्वाद या तांदूळामध्ये आला होता. अशा प्रकारे पाणी पूर्ण काढून घेतलं आणि नंतर परातीमध्ये हा तांदूळ गार होण्यासाठी ठेवायचा व्यवस्थित पसरवून. हळूहळू असं मी 2 वेळेस केला आणि पूर्ण भात हा गार होण्यासाठी ठेवून दिला. त्यानंतर हे जे पाणी होतं भात शिजवलेलं ते पाणी फेकायचं नाही, थोडंसं पाणी काढून ठेवलं ते गाळणीवर घालून पूर्णपणे त्यातला तांदूळ काढून घेतले. हे बघा, मस्त असा कांदा कट करून झाला होता, अगदी सुटा सुटा करून घेतला मी एक एक हाताने. त्यानंतर कढईमध्ये तेल टाकलं होतं जवळपास 1 वाटी. तेल चांगलं गरम झालं, त्यामध्ये हा कांदा तळून घ्यायचा. अशा प्रकारे तळलेला कांदा घातल्यानंतर बिर्याणीची जी चव आहे ती एक नंबर तयार होते. चांगला क्रिस्पी होईपर्यंत हा कांदा तळून घ्यायचा, पण खूप कलर नाही होऊ द्यायचा, कारण हे तळून झाल्यानंतर पण याचा डार्क कलर होत राहतो अजून. अशा प्रकारे मी थोडा थोडा घालून सर्व कांदा तळून घेतला आणि एका टिश्यू पेपरवर टाकून ठेवला. त्यानंतर आपण आता चिकन शिजायला टाकूया. त्यासाठी आपण बिर्याणी बनवतोय तर तूप वापरले 2 चमचे. त्यानंतर आलं लसूण पेस्ट घातले आहे मी, जवळपास 3 चमचे घातले. परतून घ्यायचं. बिर्याणी बनवताना बिर्याणीचं जे भांडं आहे ज्यात आपण चिकन शिजवतोय त्याचं बेस चांगला जाड पाहिजे, म्हणजे ते खालून जळत वगैरे नाही, व्यवस्थित तयार होतं. लसूण परतून झाला होता व्यवस्थित. त्यानंतर मॅरिनेशन झालेलं चिकन यामध्ये घालून घ्यायचं आणि हलकंसं परतून घ्यायचं एक 4-5 मिनिटासाठी. हे चिकन शिजण्यासाठी जवळपास 10 ते 12 मिनटं लागले. तुम्ही चिकन कशा प्रकारचं घेतलं, किती फ्रेश घेतलं त्यानुसार हा टाईम ठरतो. त्यामुळे चिकन शिजल्यानंतर टेस्ट करून बघायचं की शिजलं आहे की नाही आणि त्यानंतर यामध्ये तांदूळ ॲड करायचे. मिक्स करून घेतलं मी याला थोडा वेळ आणि त्यानंतर याला झाकण ठेवलं आणि व्यवस्थित हे चिकन शिजवून घेतलं. आधी पाणी न घालताच हे चिकन मी थोडा वेळ परतून घेतलं होतं 4-5 मिनटं. हे बघा, हा आपला कांदा तयार झाला आहे. टिश्यू पेपर अशा प्रकारे गार होण्यासाठी टाकला आहे. छान क्रिस्पी असा तयार होतो हा कांदा. त्यानंतर मी चिकनमध्ये 1 ते 1.5 वाटी पाणी घातलं आहे, म्हणजे आपली जी बिर्याणी आहे ती ड्राय होत नाही. हलकंसं त्यामध्ये ग्रेव्ही तयार होते आणि ती ग्रेव्हीचा जो फ्लेवर आहे तो पूर्ण राईसला व्यवस्थित लागतो. त्यामुळं यामध्ये मी तांदूळाचं पाणी ॲड केलं आहे. शिजलेलं चिकन मी एका ताटामध्ये काढून घेतलं आणि आपण आता पूर्ण राईस आणि चिकनला लेअर करून घेऊया. त्यासाठी मी भांड्यामध्ये आधी थोडासा राईस घालून घेतला. गॅसची फ्लेम बंद आहे आता. त्यानंतर तळून घेतलेला कांदा घातला आहे.
शिजवून घेतलेल्या चिकनचे ज्या फोडी आहे, पीसेस आहेत ते या राईसवर व्यवस्थित घालून घ्यायचे आणि जे ग्रेव्ही आहे ती पण मध्ये मध्ये घालायची, म्हणजे जो आपला जो तांदूळ आहे त्यालासुद्धा चिकनचा फ्लेवर लागला पाहिजे, कारण याला मिक्स नाही करता येणार आपल्याला बिर्याणीला नंतर. त्यामुळे अशा प्रकारे एक एक लेअर देऊन घ्यायचे, आधी चिकन, नंतर ग्रेव्ही, नंतर राईस, असे पूर्ण भांड्यामध्ये व्यवस्थित लेअर देऊन घ्यायचे. बघा किती छान मोकळा मोकळा एकदम असा छान सुटसुटीत आपला हा राईस शिजून तयार झाला होता. त्यानंतर 2 लेअर देऊन झाले. त्यानंतर मी परत चिकनचे पीस आणि थोडीशी ग्रेव्ही अशी पसरवून घेतली. थोडी कोथिंबीरसुद्धा यावर बारीक कट करून घालून घेतली आहे. आणि त्यानंतर आपण तयार करून ठेवलेला कांदासुद्धा असाच मध्ये मध्ये मिक्स करत राहायचा. अशा प्रकारे 3-4 लेअर देऊन घ्यायचे. आपले चिकन आणि राईस आहे तोपर्यंत अशा प्रकारचे 3-4 लेअर देऊन मी पूर्ण ही बिर्याणी टाकून घेतली, लेअर लावून घेतली व्यवस्थित. राईस पूर्ण गार झाल्यामुळे छान एकदम सुटसुटीत झालेला आहे. हा राईस शिजवताना कुठल्याही प्रकारचं तूप किंवा तेलाचा वापर मी अजिबात केलेला नाही आहे. त्यानंतर पूर्ण चिकनचे पीसेस यामध्ये टाकून झाले होते. त्यानंतर थोडीशी राहिलेली ग्रेव्ही अशी वरून टाकली मी आणि तळून घेतलेला कांदासुद्धा परत एकदा वरून घालून घेत आहे. कोथिंबीर घातली. आपले पूर्ण लेअर देऊन झाले होते. त्यानंतर मी यावरती झाकण ठेवलं आणि जवळपास 10 ते 12 मिनटं लो फ्लेमवर आपल्याला बिर्याणीला आता दम देऊन घ्यायचा आहे. त्याआधी मी एक दालचिनीचा तुकडा घेतला थोडासा आणि आपल्याला त्याला स्मोक द्यायचा आहे. मी तर दालचिनी गॅसवर अशी भाजून घेतली, जाळून घेतली जवळपास आणि एका वाटीमध्ये ठेवली. त्यावर थोडंसं तूप घालायचं आणि हा जो स्मोकचा फ्लेवर आहे हा बिर्याणीला खूप छान स्मेल देतो. त्यानंतर मी याला असं झाकण ठेवलं आणि पूर्णपणे स्मोक हा आतमध्ये तयार होतो. हे बघा, स्मोक तयार झाला आहे आणि मस्त असा तो जो दालचिनीचा फ्लेवर असतो तो पूर्ण राईसला लागतो आणि एक नंबर त्याचा स्मेल येतो. त्यानंतर जवळपास 15 मिनटं बिर्याणीला दम देऊन झाला होता आणि गॅस बंद केला मी आणि आता आपण याला प्लेटिंग करून घेऊया. प्लेटिंग करताना कसल्याच प्रकारची बिर्याणी मिक्स करायची नाही, सावकाश अशी चमच्यात घेऊन ताटामध्ये सर्व करायची. मस्त अशी टेस्टी ज्यूसी बिर्याणी तयार होते. तुम्ही बघू शकता आपण एक एक लेअर लावल्यामुळं पूर्ण चिकन आणि ग्रेव्ही पूर्ण राईसला लागलेली आहे.
आणि त्याचबरोबर बॉईल एगसुद्धा सर्व केलेला आहे. मस्त टेस्टी अशी बिर्याणी बनवून बघा, सोपी रेसिपी आहे. तुम्हाला ही रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तुमच्या फॅमिली अँड फ्रेंडबरोबर व्हिडिओ नक्की शेअर करा. तुमचा अमूल्य वेळ देऊन व्हिडिओ बघितला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. अशाच प्रकारच्या वेगवेगळ्या रेसिपी चॅनलवर याआधीसुद्धा अपलोड केलेल्या आहेत, त्यांनासुद्धा एकदा नक्की व्हिजिट करा. मस्त अशी बिर्याणीची प्लेट तयार आहे. बघता क्षणी खावीशी वाटणारी आणि एकदम टेस्टी अशी श्रावण सुरू होण्याच्या आत तुम्ही पण नक्की बनवून बघा आणि कशी झाली होती मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. परत भेटू आपण नेक्स्ट रेसिपीमध्ये. Thank you so much.